आपण प्रत्येकजण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न करतो. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या दिशेसोबतच घराच्या स्वच्छतेला देखील खूप महत्त्व आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपण दररोज आपल्या घराची स्वच्छता करतो, कारण स्वच्छता असेल तर तिथेच देवी लक्ष्मी वास करते. घरात घाण असेल तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते, आपल्याला देखील कंटाळवाणं, आळसवाणं वाटायला लागतं. त्यामुळे घराची स्वच्छता ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. घरातील स्वच्छता ही त्या घरातील महिलेवरती अवलंबून असते. शक्यतो महिला वर्गच घर स्वच्छ, नीटनेटकं, सुंदर, टापटीप ठेवण्याचं काम करत असतात. जर आपलं घर घाण असेल, घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर त्यामुळे काय होतं, घरात आजारपण, आर्थिक अडचणी, देवी लक्ष्मीचं नाराज राहणं, त्यामुळे घरात कलह, कटकट यांच्यासारखं वातावरण तयार होतं. जर आपण वास्तुशास्त्राच्या पद्धतीने आपलं घर स्वच्छ केलं तर आपल्या घरात नक्कीच सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि योग्य पद्धतीने योग्य वेळी घरातील स्वच्छता केल्यामुळे घरातील अडीअडचणी देखील कमी होतात. घरातील फरशी पुसणे हा वास्तुशास्त्राचा एक महत्त्वाचा भाग आहे. पूर्वीची घरं शेणामातीची असायची, शेणाने सारवलं जायचं, पण आजकाल 99% घरं, 90% घरं ही फरशीची आहे. त्यामुळे घरातील फरशीची स्वच्छता करणे हा आपल्या वास्तुशास्त्राचा एक महत्त्वाचा भाग आहे. फरशी पुसताना कोणता वार आहे, वेळ कोणती आहे, फरशी पुसण्याची पद्धत कोणती आहे, या गोष्टींची आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते. आपण जर चुकीच्या पद्धतीने फरशी पुसली तर त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा वाढते. फरशी पुसण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा काही नियम दिलेले आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्रानुसार फरशी पुसण्याचे कोणते नियम आहेत ते सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. कोणत्या वेळेत फरशी पुसली पाहिजे, कोणत्या वारी आपण फरशी पुसायची नाही, फरशी पुसताना कोणत्या चुका टाळायच्या, अशी सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे फरशी पुसण्याची योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
फरशी दररोजच पुसली पाहिजे असं काही नाही. गुरुवारच्या दिवशी आपण आपलं घर फरशी पुसायचं नाही, कारण त्यामुळे देवांचे गुरु बृहस्पती नाराज होतात. म्हणून गुरुवारच्या दिवशी फरशी पुसणं आपण टाळायचं आहे. फरशी पुसण्याचा सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. आपण सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, असं मी या अगोदरच्या देखील अनेक व्हिडिओमध्ये सांगते. उठल्यानंतर आपण सर्वप्रथम स्वच्छतेची कामं करून घ्यायची, मग तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावर फरशी पुसून घेऊ शकता.
घराची फरशी पुसताना ती कधीही दुपारी 12 वाजता म्हणजे 12 नंतर फरशी पुसायची नाही, कारण त्यावेळी सूर्य हा माथ्यावरती म्हणजे डोक्यावरती आलेला असतो, त्यामुळे आपण त्यावेळेस फरशी पुसायची नाही. फरशी एकतर सूर्यास्ताच्या वेळेस देखील पुसायची नाही, जी देवी लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते, म्हणजे जी आपण दिवे लावतो घरात, दिवे लागण्याची वेळ असते 6 नंतर 7 वाजेपर्यंत, त्या वेळेत देखील आपण फरशी पुसायची नसते. 12 वाजेनंतर दुपारी आणि सूर्यास्ताच्या वेळी तेव्हा फरशी पुसायची नाही. फरशी एकतर सकाळी सूर्योदयापूर्वी ब्रह्ममुहूर्तावरच पुसायची किंवा तुम्ही 12च्या आत पुसून घेऊ शकता, त्यानंतर सूर्यास्तानंतर फरशी पुसू शकता, पण सूर्यास्ताच्या वेळेस चुकूनही फरशी पुसायची नाही. एकादशीच्या दिवशी देखील आपण फरशी पुसायची नाही. त्याबरोबर एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला पाणी देखील देत नाही. घरात शक्यतो दिवसा फरशी पुसणं टाळायचं आहे. एकतर पहाटे सूर्योदयापूर्वीच फरशी पुसून घ्यायची. सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरच फरशी पुसण्याचं कारण असं की एकतर आपली आंघोळीपूर्वी सर्व स्वच्छतेची कामं आटपून जातात, आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छतेची कामं करावी लागत नाही. त्यानंतर रात्री जी जमा झालेली नकारात्मक ऊर्जा असते ती आपण सकाळीच दिवसाची सुरुवात करतानाच घरातून काढून टाकतो, त्यामुळं आपलं घर देखील स्वच्छ शुद्ध राहतं आणि दिवसभर आपलं मन देखील प्रसन्न राहतं. म्हणून सकाळी सर्वप्रथम फरशीच पुसून घ्यायची. फरशी पुसायला सुरुवात कुठून करायची ही देखील एक महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच जणी काय करता, किचनपासून फरशी पुसायला सुरुवात करता किंवा बेडरूमपासून करतात, तर असं नाही करायचं. घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्या मुख्य प्रवेशद्वारापासून घराची फरशी पुसायला सुरुवात करायची आणि त्यानंतर दक्षिण दिशेकडे आपण ती पुसत पुसत जायची आहे. समजा तुमचं थोडंफार दिशामध्ये बदल असतील तर तुम्ही प्रवेशद्वारापासूनच फरशी पुसायला सुरुवात करायची आहे. फरशी पुसण्यासाठी बऱ्याच घरी बादली आणि कपड्याचा वापर केला जातो, बऱ्याच घरी पोछा असतो, बऱ्याच घरी मॉपचा वापर केला जातो. तर तुम्ही फरशी पुसण्यासाठी तुम्हाला पाहिजे त्या गोष्टीच वापर करा, म्हणजे कपड्याचा करा, मॉपचा करा. फक्त एक काळजी घ्या, लाल रंगाची बादली किंवा डबा आपण फरशी पुसण्यासाठी जे पाणी घेतो त्यासाठी वापरायचा नाही आहे, इतर कोणत्याही रंगाचा तुम्ही वापरू शकता. त्या पाण्यात आपण जे फरशी पुसण्यासाठी पाणी घेतो त्यामध्ये आता सरफेस क्लिनिंगचे अनेक लिक्विड मिळतात, ते पण तुम्ही वापरू शकता. पण त्या पाण्यामध्ये थोडंसं एखादा चमचाभर खडं मीठ, म्हणजे जे जाडं मीठ असतं ते जाड मीठ आणि आपण थोडीशी चिमूटभर हळद देखील त्यामध्ये टाकायची असते, कारण त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न राहते आणि हळदीमुळे आपल्या घरातील जे जीवजंतू असतात ते देखील नष्ट व्हायला मदत होते. फरशीवरती अँटीबॅक्टेरिया नाहीसं करण्याचं काम हळद करत असते, म्हणून आपल्याला मिठाचा आणि चिमूटभर हळदीचा वापर त्या पाण्यामध्ये करायचा आहे. फरशी पुसल्यानंतर जे खराब पाणी बादलीमध्ये शिल्लक राहतं ते पाणी आपण जिथून सांडपाणी टाकतो, म्हणजे एकतर तुम्ही ते पाणी टॉयलेट बाथरूममध्ये टाकून देऊ शकता किंवा बेसिनमध्ये. फरशी पुसण्यासाठी जो कपडा तुम्ही वापरता, जो मॉप तुम्ही वापरता तो नेहमी स्वच्छ करायचा असतो. कपड्याचा वापर करत असाल तर ज्यावेळेस तुम्ही इतर कपडे धुतात त्यावेळेस तो कपडा देखील व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवायचा. फरशी पुसण्यासाठी स्वच्छ कपडा वापरायचा. फरशी पुसून झाल्यानंतर पुन्हा तो कपडा स्वच्छ धुवून वाळवून ठेवायचा. मॉप देखील स्वच्छ करून, म्हणजे आपल्या घरात देखील सकारात्मकता वाढते. खराब कपड्याने फरशी पुसली तर ते देखील वेडवाकडं दिसतं आणि या उलट आपल्या घरात नकारात्मकता देखील वाढते. म्हणून फरशी पुसण्यासाठी जो कपडा आपण वापरतो तो देखील स्वच्छच असला पाहिजे. फरशी आपण मुख्य दरवाजापासून पुसायला सुरुवात करतो, तर फरशी पुसताना आपल्या मुख्य दरवाजाचा उंबरठा देखील आपण दररोज स्वच्छ करायचा. म्हणूनच ब्रह्ममुहूर्ताची वेळ योग्य. ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्या मुख्य दरवाजाची देखील स्वच्छता करून घ्यायची, उंबरठा स्वच्छ करायचा. उंबरठ्याच्या बाहेर देखील तुम्ही पाणी शिंपडून तिथे स्वच्छ करून घेऊ शकता. त्यामुळे काय होतं, देवी लक्ष्मी देखील आपल्या घरात हसत हसत प्रवेश करते. या उलट जर तुम्ही आळसवाने केलं, दुपारी 12 वाजता फरशी पुसली तर, किंवा मग सूर्यास्ताच्या वेळी ज्या वेळेत देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते, जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेस जर फरशी पुसली तर देवी लक्ष्मी प्रवास करण्याऐवजी, आपल्या घरात प्रवेश करण्याऐवजी अलक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. त्यामुळे आपल्या घरात आर्थिक समस्या वाढतात, घरातील कटकटी, अडीअडचणी, आजारपण, नकारात्मकता, घरातील कलह, कुटुंबात कोणाचंही एकमेकांशी जमत नाही, या सर्व समस्या आपल्या एका चुकीच्या सवयीमुळे वाढू शकतात. त्यामुळे फरशी पुसण्याचे देखील नियम आपण पाळले पाहिजे.
फरशी पुसण्याचं काम शक्यतो घरातील महिलाच करत असतात, त्यामुळे महिलांनी आवर्जून हे नियम पाळायचे असतात. आपलं घर स्वच्छ राहील, नीटनेटकं राहील याच्याकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण आपलं घर स्वच्छ असेल तर आपल्या घरात सकारात्मकता वाढते, घरात पैसे येण्याचे मार्ग देखील वाढतात. आणि आपणच जर आळसवानं राहिलं तर आपल्या घरात अलक्ष्मी नांदते. म्हणून महिलांनी स्वतःने देखील टापटीप राहायचं आणि घर देखील स्वच्छ टापटीप ठेवायचं. त्यामुळे आपला व्यायामही होतो आणि आपल्या घरात पैसा देखील खेळता राहतो. तर मंडळी, अशा प्रकारे फरशी पुसण्याचे काही साधे सोपे नियम आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेतलेले आहे. यातील काही चुका तुमच्याकडून होत असतील कळत न कळतपणे, तुम्हाला या गोष्टींची माहिती नसेल तर आजपासून फरशीच्या बाबतीत या चुका करणं आपण टाळायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.